टम्म अशी फुगलेली पुऱ्या आणि त्याच्यासोबतच मस्त चमचमीत अशी कोबीची भाजी जर तुम्ही माझ्या पद्धतीनं सकाळ सकाळच्या मुलांच्या टिफिनसाठी बनवून दिलं तर मी तुम्हाला सांगते की मुलांचे टिफिन संपवून येणार तिने. मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते जर तुम्ही माझ्या पद्धतीनं बनवला तर. चला मग सुरू करूया आजची रेसिपी.
नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबी. तर त्यासाठी कोबी घेतलेला आहे आणि हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आहे. एक तास झालं भिजू घातली होती डाळ. डाळ बी छान भिजलेली आहे आपल्या. उन्हून पाण्यात भिजू घालायची म्हणजे लगेच भिजते. आता कोबीच कापून घेऊया. तर मागचा देठ आधी काढून टाकायचा आहे, हे काढून टाकूया. अर्धा कोबीज बनवणार आहोत तर अर्ध कापून घेऊया. तर आता कापून घेऊया. कोबीज कापून घेतले, अर्ध बनवणार आहोत मी, तर कापून घेऊया. बारीक असा कोबीज कापून घेऊया. तरी बारीक असा कापून घेतलाय बघा कोबीज आणि एका चाळणीवर ठेवलाय. आता याला स्वच्छ धुवून घेऊया. तर कोबी स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा. स्वच्छ धुवून असं चाळणीवर ठेवायचं म्हणजे पाणी जे असेल ते निघून जाते. आणि इकडं साईडला लसूण आणि हिरवी मिरची बारीक अशी चेचून घेतलेली आहे फोडणीला आपणाला. आणि गॅसवर ठेवलाय कढाई. कढाई बी चांगली गरम झाली आहे, त्याच्यात वतूया तेल. आता कढाई चांगली तापल्या, त्याच्यात वतूया तेल. मोहरीच तेल वापरायला लागले मी. तेल चांगलं गरम झाले, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. आता मोहरी चांगली तडतडायला आली, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. बघा जिरं बी चांगलं तडतडायला लागले. टाकूया थोडंसं हिंग, अद्रक लसूणचा पेस्ट बारीक असं कुटून घेतले बघा. तर हिरवी मिरची लसूण बारीक असं वाटून घेतलं होतं बघा, ते बी छान असं भाजून घ्यायचं तेलात. छान भाजलंय बघू शकताय तुम्ही. आता त्याच्यात टाकूया हळद, एक चमच्यावर हळद. हळदीला बी छान असं भाजून घेऊया. आता त्याच्यात टाकूया कोबी, छान असा धुवून घेतलेला कोबीज आता मिक्स करून एक मिनिटभर भाजूया तेलात.
एकदा नक्की माझ्या पद्धतीने करा, मुलं डबा फिनिश करूनच येणार. आज मुलांच्या दुसऱ्या डब्यासाठी बनवायला लागले बघा मी. काल बनवलेले आहे डाळ, डाळ चपाती दाखवल्या, नक्की ती बी जाऊन बघा तुम्ही रेसिपी. आता या बघा, एक मिनिटभर असा कोबीज भाजून घेतलाय. आता ह्याच्यात टाकूया डाळ भिजू भिजू घातलेली आपण, भिजवलेली डाळ सगळी टाकूया ह्याच्यात. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया, भाजीच्या अंदाजवरनं टाका मीठ. आता मिक्स करून घेऊया भाजी एकदा. किती छान दिसते बघा, मुलं खूप आवडीने खातात ही भाजी. तेच तेच खाऊन त्यांना कंटाळा येत असतोय. तीच तीच आपण भाजी वेगवेगळी बनवायची, जरा कोबीची वेगळी वेगळी, दररोज एकाच पद्धतीने मुलं खात नाही ते, तर ही नवीन पद्धतीची आहे, नक्की करून बघा तुम्ही. आता झाकून एक पाच मिनिटं शिजवूया, म्हणजे डाळ चांगली शिजते आपली. तर पाच मिनिटं झाले ते, बघूया आपली भाजी. तर मस्त झाले बघा, मस्त शिजायला लागल्या. आता पाणी बिणी अजिबात काय सुई आटून घेतले बघा सगळं. बघू शकता किती मस्त दिसायला लागल्या, कलर किती खूप छान आलाय. आता छान आहे असं मिक्स करूया. टाकूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणा भाजून बारीक करून घेतले बघा. तर तीन चमचा शेंगदाण्याचा कूट टाकला. वरनं टाकायची कोथिंबीर, मिक्स करून घेऊया. एकदम झटपट होणे होणारी भाजी आहे बघा ही. एक मिनिटभरच असंच हलवून भाजून घेऊया मस्त असं छान. आता भाजी बिलकुल खाण्यासाठी रेडी आहे बघा, टिफिनसाठी रेडी झालेली आहे. आता ह्याच्याबरोबर तुम्ही विचारणार खायचं काय, तर मी तुम्हाला पुऱ्या दाखवते बनवून. पीठ बघा मी मळून झाकून ठेवलं होतं. रवा आणि गहूचं पीठ आणि ओवा आणि मीठ घालून पीठ असं छान असं मळून घेतलंय, बघू शकताय तुम्ही. आता ह्याचे गोळे बनवून घेऊया आपण, लिंबू आवड गोळे बनवून घेऊया असे बारीक आणि साईडला ठेवूया. तर पाच सहा गोळे बनवून घेतलेत बघा मी. आता लाटून घेऊया पुरी. तर पिठात बुडवून घेतले.
मस्त अशी पुरी गोल शिरी लाटून घ्यायची. एका प्लेटात काढून ठेवूया. एक पाच सहा करून घ्यायच्या आणि मग नंतर न तळून घेऊया. गोल लाटून झाले, एका प्लेटात काढून ठेवूया. दुसरी बी लाटून घेऊया. बघा पीठ छान असं मळलं होतं. किती गोल किती छान पुऱ्या यायला लागल्या आहेत बघा. थोडासा रवा घालायचा म्हणजे पुऱ्या छान अशा कुशकुशीत होत्या ते. आता बनवून तयार आहे, काढून ठेवूया. सहा पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि इकडे साईडला तेल बी ठेवलंय. तेल बी आपलं चांगलं गरम झालंय. आता तळून दाखवते पुरी तुम्हाला. तर बघा कशा वर यायला लागले त्या फुगून. आता फिरवून घेऊया. तर बघा असं वर जरा प्रेस करूया, छान तळते पुरी. बघू शकताय कशी फुलाला आल्या मस्त अशी. आता फिरवून घेऊया. बघा किती टम्म पुऱ्या फुगले त्या. छान असे तळून घेऊया दोन्ही साईडने. छान अशी तळ्या काढून घेऊया. बघा कशा टम्म फुगायला लागल्या त्या. बघू शकताय गुब्बाऱ्यावाने कशा फुलले त्या मस्त अशा. आणि जरा रवा आणि मस्त असं मऊसूत पीठ मळलं का नाही छानच पुऱ्या नक्की होणार तुमच्या. काढून घेऊया. बनवून रेडी आहेत. किती मस्त असं गुब्बाऱ्यावाने फुललेले आहेत बघा. आता टिफिन बी बांधून दाखवते तुम्हाला मी. त्यासाठी पुऱ्या घालूया अशा. पुऱ्या बी बांधल्या त्या टिफिनमध्ये. आता आपण भाजी बी घालूया. तर बघा किती मस्त दिसायला लागल्या आणि आवडीनं मुलं खातील. बंद करूया. तर आजची रेसिपी कशी कमेंटमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.